काय झालं म्हणलं?
धार्मिक लोक दिसत.
Don't touch me. अंगावर हात लावू नका, येड्यावणी होतंय.
धार्मिक आहेत
हा
देवाच्या झाडाला खवळू नका आता.
पाठीवर हात फिरवू नका हो.
का हो?
गाणं देणार ना डोक्यात जात.
अहो तुम्ही धार्मिक आहेत म्हणून.
जो कोण नेत्रदान करेल त्याला चष्मा फुकाट मिळेल.
जो कोणी नेत्रदान करेल पुन्हा काय चष्मा काय डोळं काढून दिल्यावर चष्मा काय मागे लावायचा आहे का?
लावा तुमच्या मनाने.
हान हान ती ढकलून पलीकडे तोंडावर पडू ती भाड्या. इकडे लगा तुम्हाला जमत नाही मला सांगायचं. मी वाचू का?
ए तुला येते का?
वाचू ह्याला का मला मराठी स्पष्ट येतंय.
वाच. येत आहे का?
वाचू का?
वाच वाच.
येथे
येते. आता ह्याचा पण अडकत आहे काय मध्ये?
येथे पुरुषांसाठी.
येते म्हणजे मला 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 तुला तू पुरुष आहे काय?
मला नका काय, मला पण
तू पुरुष नाही,
हा तू मुलगा आहे, तू पुरुष नाही.
मला एकट्याला आण.
लोक माझा हच्चाच वगाळा काय.
अरे तू अजिबात याज नाही, जपला जा तू.
येथे पुरुषांसाठी.
येते म्हणजे मला मला तुला गप म्हणतोय, गप.
मला बी
तू नको, खाली बस, खाली बस, नाही तर खाली बस. बैठे तो उठायचं नाही, खलास करीन. आण
येथे पुरुषांसाठी.
येते मला मला
मला मला मला
बस खाली.
एक ठरवा की कुणाला द्यायचं रे.
आता आता म्हण मला,
हा
आता मध्ये ये. खलास.
तिला पाहताच कलेश.
तू चल चल आण.
मार खाऊ काय?
उठ.
आयो सुशाव तो तिकडे झाडाखाली एक उठाय म्हणाली ती मला.
खलास करेन. मग तू आण मला, नाहीतर तिथली झाडाखालची माणसं बोलवीन.
हा कशाला?
आण येते म्हणजे मला
येथे पुरुषांसाठी खाली ठेवली. ह्याला आणू का आगाव? ह्याला आगाव आणतो इकडे.
आणा
तुला कमी आणतो, ह्याला आगाव आणतो, लय मारतो या.
आणा
आणू का इकडे? इकडे
ले मारले मला ते.
तुला लय मारले का नाही?
मध्ये बोलू नको.
ठीक आहे.
ह्यालाच ह्यालाच आगाव आणतो. येथे पुरुषांसाठी.
ए मला आण. म्हणजे मला एकट्याला, मी एकटाच पुरुष
हा
हा
आणि सगळे देवदासी.
येथे पुरुषांसाठी गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
येथे पुरुषांसाठी तू मग तुझा आण, आण.
पाय घातली कार्यक्रम बंद करा, पोलिसाची गाडी आली.
अँब्युलन्स आहे पोलिसाची नवा गाडी.
ॲम्ब्युलन्स आहे काय?
आता ते गोळ्या तसल्या आणायला लागलाय. सरकारी दवाखान्यात घ्या.
पाहिलं का गोळ्या देऊन देऊन लगेच ॲम्ब्युलन्स बोलवली.
ए बंद कर. सुशा, आतमध्ये बाई असेल, बाईला आवाज दे.
हो.
मला बाईचा वास यायला लागलाय.
ए ए तुमच्या तुम्ही बायाला हाक मारा.
का रे?
ए मी नाही मारत बाय.
अरे बाईला म्हणा तुम्हाला देवा धर्माची काय गाणी पिणी येते ती का?
ऐक, मी बायाला हाक मारत नाही.
हा हा
त्याच्या बायाचं वाकर आहे.
मारलं नाही काय तू?
बेकार झालंय माझं.
तू गुलाब पाणी मारलं नाही तर माझी काय मार. हो बाय,
घरात कोण आहे?
तुमच्या गावात घातला पाय.
ए
आव.
हा
लगा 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 सुशांत, बघितलं का कसली काळी म्हैस आली?
काय रे बघितलं का? काय रे?
हा हा सुशा, लगा बाईने साडी घातली ही लगा.
हो, आणि तुझ्या आई काय पोत्यात पाय घालते काय?
हे पोटात पाय घालत असते, हे पोटात पाय घालत असते का नालाय का?
का पेपर लावून हिंडते या? मग
ए सुशा,
माझ्या आई गाऊन घालून येते.
जाऊन घालून.
सुशा, बाई आली माग, आवाज दे बाईला.
हो बाय आल्या, तुम्ही गाडी माणसं बाहेर येऊ नका.
हा लगा बाईचा तसला वास यायला लागलाय.
कसलं रे
ती बाईने तोंडाला लावलंय वाटतंय फेरम रबडी.
कसलं? रबडी नव, काला नव, फेअर अँड लवली.
हा तुझ्या आई तिकडे असं तुला माहिती आहे.
इंग्रजी नाव आहे, तुला येत नसतंय का? बस माझी मी बोलतो इकडे.
बोल बोल बाईला बोल. हा बाईला म्हणाव बाई, बाईला फक्त माझं वजन वाढवून सांग.
बाय काय म्हणायचं?
बाईला म्हणाव लय मोठा माणूस आहे म्हणाव.
लय मोठे माणूस.
हा, लय मोठा
मोठे देव
हा
लय मोठा टाटा बिर्ला अंबानी म्हणाव, त्याच्या दुकानातून उधार सामान नेते.
काल दाढी करायला पैसे नव्हतं म्हणून तसं झालंय हे.
लागला का खरं बोलायला?
मग ती टाटा बिर्ला म्हणते की
बाईला सांगायचं लय मोठा माणूस आहे,
हा,
हा लय मोठा माणूस आहे.
पाच पन्नास रेल्वे घरात लावून आहे त्या.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
गिराईकच बंद झालं.
बाईला म्हणायचं बाई साधा संडासला जर बाहेर चालला चालत गावा जात नाही,
बाय संडासला जर बाहेर चालला मग
हा,
हेलिकॉप्टर घेऊन जातय.
आणि पंख्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय. करा करा करा.
अख्खं गाव पिवळं.
गप, माझी मी बोलतो बाईला. ए
हा बोल बोल बोल.
आवाज देतोस तू बोल.
मी बोलतो, मध्ये कुणी बोलायचं नाही.
हा सुशा, माझा मोठेपणा सांग, ह्याचा सांगू नको काय, तू
औ आ तुझा सांग सांग.
सुशा,
सरक तू.
हो
तुम्हाला जमत नाही, तुम्ही मागासारखा आता तुम्हाला जमत नाही बाया माणसाला बोलायला. हो बाई,
नमस्कार नमस्कार.
हो बाई, तुम्ही कोणाच्या कोण हो?
आम्ही आम्ही या देवाचे देवदाशा.
हा आणि सकाळपारी इथं बसलेल्या पोरांचं दात घाशी
हा?
ए
काय बोलती तोंडवाशी, आम्ही देवाची देवदाशी म्हणे.
ए हा हा येत ना येत.
हो बाई, तुम्हाला देवाचं काय गाणं गुणं येतं का? का भाऊ
मला गुडघं फेफरं दोन्ही सगळंच येतं.
ए काय ए ए मग असं करा, कांद्याची माळ गळ्यात बांधा.
येतंय म्हण बाईला. सुश इकडे इकडे बाई, जसं तुम्हाला गाणं येतं तसं आमच्या देखील वाघोबाला गाणं येतं बरं का.
हा हा कसलं?
हो, देवाचं गाणं म्हणतंय सुशांत
हा देवाचं गाणं
हो का?
म्हण. ओ ग
अरे बाबा बाई समोर बोलतोय तुला.
ओ ग,
हा मग काय म्हणायचं? का वा?
मी ग आहे काय?
अरे बायला वजन पडावं मग.
एक काम कर, बाईला देवाचं गाणं म्हणून दाखव.
कुठल्या देवाचं म्हणू?
हो, सगळ्यात मोठ्या देवाचं, सगळ्यात मोठा देव.
कुठल्या देवाचं म्हणू? कुठल्या रे? ए देव पिऊ नको, महिला आई बघाय बसले द्या.
हा,
भक्त सांगूनाची कथा सांगतो.
ती
म्हणजे तुम्ही कथा सांगणार?
हो
वा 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 वा,
तुम्हाला कथा येते?
हो.
अरे वा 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 वा, खूप धार्मिक लोक दिसतात हा.
लय कुत्री आहे. हा, लय
धार्मिक आहेत, धार्मिक आहेत,
काय झालं म्हणलं?
धार्मिक लोक दिसतात,
Don't touch me.
हा,
अंगावर हात लावू नका, येड्यावणी होतंय.
धार्मिक आहेत
हा नको,
देवाच्या झाडाला खवळू नका आता.
मातीवर नाक फिरू नका हो.
का हो?
गाणं देणार ना डोक्यात ना.
अहो तुम्ही धार्मिक आहेत म्हणून फिरवते.
सगळ्यात मोठ्या देवाचं गाणं म्हणून दाखव.
शंकराचं म्हणू का?
ए नका नका,
शंकर नको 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 नको,
मग
शंकराचं नका,
महादेवाचं म्हण.
नाही नाही, भोलेनाथाचं म्हणतो की. गप्पा तुम बाय तुम्हाला बिहून पळून जाईल, माझी मी गाणी म्हणतो.
म्हण,
तुम का बसो
ऐकू द्या.
मास्तर सूर द्या.
कोणाला ऐकू द्या. भाड्या कुत्री एवढा एवढा लागला, लेकरं उठतेली झोपलेली.
मेला असता की आहे का हिच्या उद्या कार्यक्रम कसा करायचा होता?
नीट गाणं म्हण.
आला आला धरतोय.
हा, नीट गाणं म्हण.
सच गाणं म्हणायचं.
हा,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि भक्त चांगुनीच्या वाड्याला आला.
हा झाला, आला.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणतात भोलेनाथ?
यंता बुज मारी यावा यंता नूरे माझ.
हे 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 तुझ्या लगा फक्त सांगूनाची कथा सांगितली, पुन्हा यंता पूजा माडी यावा यंता शाही नोटरी,
त्याला तर काय म्हणायचं, ती माता सोबत तिकडे सौंदतीला गेला.
त्याच्यामुळे त्याला तसलं होतं याला का. ओ बाई, त्याला काय जमत नाही.
हा हा
हा
तुझ्या मी म्हणू का गाणं?
मन मन
मी म्हणू बाई?
म्हणजे तुम्हाला सुद्धा येतं.
<laughs> बाई मी हो, मी धार्मिकच आहे बाई.
आता तुम्ही खूप धार्मिक दिसताय, ह्याच्यापेक्षा जरा तुम्ही तर जास्त दिसताय.
बाय
हा हा,
बाय.
हा
हा
बस बस बस, कळलं तुमचं. म्हणू का म्हणू का देवाचं?
हा म्हणा म्हणा, चांगलं म्हणा.
सुशांत सुशांत,
ओ नाही, मला काय माहित नाही, तू इथं म्हण.
ती गाणं म्हणून दाखवू का या बाईला?
कुठलं?
गेल्या वर्षी माझं आलेलं अंबाबाईचं गाणं.
मन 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 की
हा, ती सांग बाईला, अंबाबाईचं गाणं म्हणल्यावर समजा बायाच्या अंगात येईल इथं.
लय बायांच्या अंगात येतंय बाय.
काय सांगताय?
गेल्या वर्षी तुळजापुरात ह्याचं गाणं लागलं.
अगो बाई,
काय तुळजापुरात ह्या गर्दी आणि ह्याचं गाणं चालू,
अगो बाई. हा म्हणा ना,
अहो काय सांगायचं बाई, गेल्या वर्षी मी गाणं लावलं, घाट शिळाच्या खाली जी बाई होती तिचं वर देवळात जास्त अंगातलं गेलं नाही.
तुम्ही गाणं लावलं. हा बघा आता.
हा तसं माझं गाणंच आहे.
अरे वा,
बाया लगेच केस मोकळ्या सोडते त्या.
हो ना.
बघायचं का तुम्हाला?
हा म्हणायचंय, म्हणा म्हणा.
ऐकायचं ती गाणं सांग रे, माझं गाजलेलं गाणं.
ए
आणता वा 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 वा.
राहू दे, हा इथली चार माणसं उठून जाते. गप. आणि त्या मामा काय पिसाळ कुत्र चावलंय काय तुला?
अरे ते गाणं होत रे,
लगा गाणं चांगलं देवीचं मन म्हणलंय का? आणि त्या मामा तोंडाचं पाक वाटलं करायला लागे भाड्या म्हणून दाखव.
देवाचं गाणं म्हणायचं.
हा देवाचं गाणं म्हणा.
वडा ढुलकी वाल आई राजा
उदी
बोल भवानी माता की म्हणून म्हणून देवाचं गाणं.
जय म्हणा म्हणा. हा आताच म्हणा.
ए मेरी जहीर तुम्ही तुम्ही मालूम नहीं और मैं जवान. अहो ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची.
ए ए ए ए ए माकडा, इकडे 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 इकडे
माकडा दिसतो काय बाई?
ए, कुणाला माकडा म्हणते?
इकडे.
सुशा
कुणाला मारते काय? मारते काय?
बाई
हा
ए, ए, मारते काय? मारते काय?
हा मारती मारती.
मारून दाव, दाव मारून
मला मला
हा बघ मारलं.
अजून एकदा मारून मारू दाखव.
सुशाबाई मार, ओ सुशाबाई मारायला कपडे.
तुझ्या आईच्या गावात गाडी बसून का मारून दाखव,
बस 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 बस.
हा हा बघ मारलं.
मारून मारून दाखव.
अयो सुशाबाई मारायला लागली.
खलास करतो तू, गप मारून दाखव.
सुशा
हा बघ मारलं.
लसूण का तोंडाच्या बाईने मारून मारून छातीचा फसला बाहेर काढला.
बाईला बघितल्यापासून मला बांधूच वाटत नाही रे कोणाला.
ये इकडे ये शाना हो. म्हणून त्या अंबाबाईचं खंडेराजगीत कसं झालं पाहिजे.
हा.